बघा, नोकरीसाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची इंग्रजी गणित विषयाची परीक्षा घेण्यात आली. इंग्रजीत पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण तर गणितात ऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अठरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. जर दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेल्या दोनशे ब्याण्णव जणांना नोकरीवर घेण्यात आलं तर त्या परीक्षेस किती उमेदवार बसले होते? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं नाव लिहा विषयाची परीक्षा कोणकोणत्या, इंग्रजी आणि गणित. आणि इथं लिहा काय तर उत्तीर्ण आणि इकडं लिहा अनुत्तीर्ण. बघा, गणित म्हणते इंग्रजीत पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. मग पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी जर इंग्रजीत उत्तीर्ण तर इंग्रजीत अनुत्तीर्ण विद्यार्थी किती असा प्रश्न मनाशी. अर्थातच त्याचं उत्तर पंचवीस टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण. कोणत्या विषयात? इंग्रजीत. गणितात ऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. लेकरांनो लक्ष द्या, गणितामध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. प्रश्न असा की अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? त्याचं उत्तर वीस टक्के. आता पर्टिक्युलर इंग्रजी आणि गणित या विषयामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं टोटल अर्थात एकूण पंचवीस आणि वीस पंचेचाळीस टक्के. मात्र गणित म्हणते की अठरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेत, म्हणून या पंचेचाळीस टक्क्यामधून अठरा टक्के वजा करा. ही वजाबाकी पंधरातून आठ गेले, पंधरातून आठ गेले सात, इथं देऊन टाका दोन. सत्तावीस टक्के विद्यार्थी असे आहेत, केवळ सत्तावीस टक्के विद्यार्थी, लेकरांनो लक्ष द्या, काय आहे तर अनुत्तीर्ण आहेत.
मग आता शंभर टक्के इथं मांडा, त्यामधून सत्तावीस टक्के अनुत्तीर्ण वजा करा, याचं उत्तर ही वजाबाकी त्र्याहत्तर टक्के. अर्थात दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी म्हणा, विद्यार्थ्यांची काय हो टक्केवारी, दोन्ही विषयात उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, त्याचं उत्तर त्र्याहत्तर टक्के. लक्ष द्या बरं का. आता हे दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले जे दोनशे ब्याण्णव जण आहेत त्यांना नोकरीवर घेतलं. हे दोनशे ब्याण्णव म्हणजेच हे दोन्ही विषयात उत्तीर्ण होणारे विद्यार्थी त्र्याहत्तर टक्के. प्रश्न, परीक्षेस किती उमेदवार बसले होते? त्र्याहत्तर टक्के म्हणजेच हे दोनशे ब्याण्णव विद्यार्थी. इथं प्रश्न मनाशी असा करा की अशी कोणती संख्या आहे जिचे त्र्याहत्तर टक्के म्हणजे दोनशे ब्याण्णव होतात. लक्ष द्या. आता यक्स गुणीला त्र्याहत्तर टक्के अपूर्णांक स्वरूपात मांडताना लेकरांनो त्र्याहत्तर छेदस्थानी शंभर असे मांडावे लागतात. मग आता हे यक्स त्र्याहत्तर सोबत गुणीला गुणाकार त्र्याहत्तर यक्स आणि दोनशे ब्याण्णव कड जाताना शंभर गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. या यक्सला लेकरांनो एकटं करू दोनशे ब्याण्णव गुणीला शंभर कडे जाताना त्र्याहत्तर आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग जातो चार न, म्हणजे यक्स बराबर काय तर चार गुणीला हे शंभर, अर्थातच चारशे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. परीक्षेस किती उमेदवार बसले होते? चारशे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.